व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, double eight double five zero double nine eight four three हा आपला जीपे, फोनपे आणि व्हॉट्सअप क्रमांक आहे प्रपंच परिवाराचा. सन्मान निधी तुम्हाला तुमच्या मर्जीनं जे काही पाठवायचं आहे ते पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर शेअर करा, म्हणजे पावती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. शक्य तितकी मदत करा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढावा, परिवाराच्या योजनांना बळकटी यावी यासाठी कृपा करून सहकार्य करा, एवढीच नम्र विनंती. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. सुप्रिया सुळे या मानभावीपणा करतात किंवा मानभावीपणा हा शब्द जेव्हा समोर येतो तेव्हा एकच नाव प्रकर्षाने ओठांवर येतं, ते म्हणजे सुप्रिया सुळे. मध्यंतरी सुप्रिया सुळे यांनी भाषण करत असताना असं विधान केलं की माझे बाबा पुरोगामी, माझ्या बाबांनी लग्नामध्ये हुंडा घेतला नव्हता माझ्या आईच्या घरच्यांकडून. शिवाय लग्नानंतर माझ्या बाबांनी म्हणजेच शरदचंद्र पवार साहेबांनी प्रतिभा काकींना असं सांगितलं की एकच अपत्य होऊ द्यायचं, मग मुलगा असो वा मुलगी असो. आणि त्यानंतर माझ्या बाबांनी स्वतःचं ऑपरेशन देखील करून घेतलं माझ्या जन्मानंतर. याला म्हणतात पुरोगामी विचार, असं यांचं काहीसं म्हणणं होतं. हे म्हणत असताना तिथेच बाजूला प्रणिती शिंदे बसलेल्या होत्या. त्यांचा चेहरा बघण्यासारखा झाला तो मित्रांनो, कारण प्रणिती शिंदे यांच्या पिताश्रींना म्हणजे सुशील कुमार शिंदे यांना तीन कन्या रत्न आहेत. आणि मग जेव्हा सुप्रिया सुळे असं म्हणत होत्या की माझे बाबा पुरोगामी आहेत, तेव्हा प्रणिती शिंदेचा अक्षरशः इतका विचित्र चेहरा झाला होता की त्या विचारात पडल्या असतील की काय बोलतायत या, म्हणजे काय माझे बाबा पुरोगामी नाही, ह्यांचे एकट्याचेच बाबा पुरोगामी आहेत का, असा प्रश्न कदाचित प्रणिती शिंदे यांच्या मनामध्ये आला असेल. या भाषणानंतर कदाचित या दोघींमध्ये चर्चा देखील झाली असेल आणि तिथेही त्यांनी मानभावीपणा केला असेल, हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र आता पुन्हा एकदा मेट्रोवरून, म्हणजे पुण्याची जी मेट्रो आहे त्यावरून सुप्रिया सुळे यांनी कसा मानभावीपणा केलेला आहे हे एका व्हिडिओमधून, छोट्याशा क्लिपमधून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
पुण्यातले खूपशे लोक आहेत. मेट्रो मेट्रो मेट्रो, माझा मेट्रोला अजिबात विरोध नाही, पण जर मी त्यांच्या जागी असते तर हर हजारो करोड रुपये हे मेट्रोमध्ये घातले नसते.
अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम चाललेलं आहे. इथली सगळी टीम प्रयत्न करते की पुणेकरांना कमीत कमी त्रास आणि आवाज आणि पोल्युशन करून काम करावं, तेही प्रयत्न करतात. पुणेकरही प्रचंड मेट्रो लवकर व्हावी ह्याच्यासाठी सहकार्य करतायत. आमचेही प्रयत्न आहेत की जास्ती स्टॉपेजेस आणि लास्ट माईल आणि फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी हीही व्हावी, त्याचीही सविस्तर चर्चा झाली आहे.
अगोदर सुप्रिया सुळे यांचं मत असं होतं की मी जर सत्तेत असते किंवा माझ्या हातात जर तेवढ्या पॉवर असत्या तर मी मेट्रोचा हा प्रकल्प होऊच दिला नसता. हे जे हजारो कोटी रुपये खर्च करण्यात येत आहेत मेट्रोसाठी, हे मी खर्चच होऊ दिले नसते. अहो मग काय केलं असतं? वांग्याची शेती केली असती त्या हजारो करोड रुपयांमधून का बिटकॉइन विकत घेतले असते?
यांचं म्हणणं असं आहे की मेट्रोपेक्षा मी एस टी महामंडळावर तो पैसा खर्च केला असता. बघून घ्या मानभावीपणा. एस टी महामंडळावर या मेट्रोचा पैसा खर्च करणार होते, मात्र जेव्हा अडीच वर्षांचं यांचं सरकार होतं आणि एस टी कर्मचारी जेव्हा उपोषणाला बसलेले होते, याच्या घरावर जेव्हा मोर्चा नेण्यात आलेला होता तेव्हा सुप्रिया सुळे कुठे होत्या? तेव्हा तर सरकारही तुमचंच होतं ना. काढायचे असते ना हजार कोटी रुपये, तेव्हा देऊन टाकायचे असते ना एस टी महामंडळाला. सांगायचं असतं बाबांना, बाबा उद्धवरावांना जरा फोन करा आणि उद्धवजींना सांगा एस टी महामंडळाचे पैसे देऊन टाका, तुम्हाला कळवळा आहे ना एस टी महामंडळाचा, मग तेव्हा का नाही केलं तुम्ही? आणि आता दुसरा व्हिडिओ सुद्धा जो तुम्ही बघितलेला आहे त्याच्यामध्ये ह्या काय बोलताय, मेट्रोचं काम खूप छान चालू आहे, मेट्रोचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे, मेट्रोमुळे प्रदूषण कमी होत आहे, आवाज कमी व्हावा आणि प्रवाशांना लवकर इकडून तिकडे जाता यावं यासाठी किती सोय होते ना, म्हणजे पुणेकरांना किती फायदा होणार आहे या मेट्रोचा, किती मानभावीपणा करायचा. वरतून या असंही सांगतात की मेट्रोच्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही बैठका पण करतोय, आढावा घेतोय की काम कुठपर्यंत आलेलं आहे. या असंही सांगतात की जे उरलेलं काम मेट्रोचं सुरू आहे ते अत्यंत शांततेत व्हावं, याचा आवाज जास्त होऊ नये, रहिवाशांना नागरिकांना याचा त्रास होऊ नये याची काळजी प्राधिकरणाने घ्यावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली. कशासाठी केली तुम्ही विनंती? अहो तुमची तर इच्छाच नव्हती ना मेट्रो बनवायची. पुण्यामध्ये मेट्रो बनू नये यासाठी तुम्हीच बोललेल्या होतात ना की एवढे हजारो कोटी रुपये तिकडे कशाला खर्च करायचे म्हणून, मग आता कशाला तिथे श्रेय घेण्यासाठी जात आहात? ही सगळी लढाई मित्रांनो, ही सगळी धडपड जी आहे ही केवळ श्रेयवादासाठी आहे. ज्याप्रमाणे baramati मध्ये अजितदादा पवार यांनी कामं केलेली आहेत तीच सगळी कामं स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये टाकून यांनी ते श्रेय घेण्याचा सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुरेपूर प्रयत्न केला. अजितदादा पवार यांनी तर उघड उघड सांगितलं, मी केलेली कामं यांच्या जाहीरनाम्यामध्ये यांनी दाखवलेली आहेत. सुप्रिया सुळे या जर खासदार म्हणून इतक्याच सक्षम आहेत तर मग यांच्याच मतदारसंघातला पाणी टंचाईचा प्रश्न या अजूनही का सोडवू शकल्या नाहीत? यांच्याच मतदारसंघातला सातशे मीटरचा रस्ता बांधण्यासाठी या उपोषणाला बसण्याचं नाटक करतात, अर्धा दिवस उपोषण साठी बसतात आणि दुपारी बसल्या आणि लगेच संध्याकाळी यांचं उपोषण सुटलं सुद्धा. सातशे मीटरचा रस्ता बांधायचा आहे, तुम्हाला पाच कोटी रुपयांचा खासदार निधी दिला जातो, तो खासदार निधी वापरा ना, ते नाही करायचं. यांचा गेल्या टर्मचा सत्तर टक्के खासदार निधी हा केंद्राकडे परत केला मित्रांनो. अमोल कोल्हेंचा ऐंशी टक्के खासदार निधी निधी गेल्या टर्मचा परत गेलाय.
कोट्यावधींचा निधी केंद्र सरकार खासदारांना देत असतं की ज्यातून खासदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये नागरिकांसाठी, जनतेसाठी चार चांगलं कामे करावीत, विकासाची कामे करावीत. मात्र हे करतायत का? अजिबात नाही. कारण टक्केवारी खाता येत नाहीये ना. आता मॉनिटरिंग चालू आहे वरतून सगळं. अगोदर जास्तीचा खासदार निधी मिळवण्यासाठी मरमर असायची का? कारण मॉनिटरिंग नव्हतं. वारे मात पैसा खाता येत होता टक्केवारीमधून, कंत्राट काढून काढून आपल्याच जवळच्या लोकांना कंत्राट द्यायचे आणि मग त्यातून आम्हाला पैसा खायचा. ही यांची आतापर्यंतची पद्धत होती. मात्र यावर आता कुऱ्हाड आलेली आहे. सहकार मंत्रालय अमित शहा यांनी हातात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या यांच्या पतसंस्था आहेत सगळ्या याच्यावर टाच आलेली आहे. जिल्हा बँकांवर नियंत्रण आलेलं आहे, जिल्हा बँकांचं ऑडिट चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे आता यांना पैसा खाता येत नाहीये, म्हणून यांचा खासदार निधी परत चाललाय. सातशे मीटरसाठी उपोषणाला बसणं, तेही एका खासदारानं, हे किती हास्यास्पद आहे. आणि आता सुद्धा मेट्रोचा जो मुद्दा यांनी उपस्थित केलेला आहे की मी जर असते तर मी मेट्रो होऊ दिली नसती, आणि आज मेट्रो बनलेली आहे, पुणेकरांना त्याचा फायदा होतोय, तर यांना त्याचं श्रेय घ्यायचंय. कशासाठी यांचं यांना श्रेय, यांचं काय योगदान आहे या मेट्रोमध्ये? या प्रकल्पासाठी यांनी की काय मेहनत घेतलेली आहे? फक्त मेट्रोच्या अधिकाऱ्यांमध्ये जाऊन चमकोगिरी करायची आणि मिटिंग घ्यायची आणि बाहेर येऊन सांगायचं की बघा मी निर्देश दिलेत, मी आदेश दिलेत, मी आढावा घेतलाय. जसं का यांच्या म्हणण्यानुसारच कृती आराखडा तयार करून मेट्रो बनली आहे का? हा मानभावीपणा आहे. या अगोदर सुद्धा भाषण करत असताना सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे सांगितलं की मी जर राजकारणामध्ये नसते तर मी पुण्यातल्या एखाद्या मोठ्या I T कंपनीमध्ये मोठ्या पदावर म्हणजे सीईओ वगैरे असते त्या कंपनीशी. अहो यांना मिलियन आणि बिलियन मधला फरक कळत नाही. त्याच भाषणामध्ये मिलियन काय आणि बिलियन काय हे यांना इतरांना विचारावं लागलं होतं. आणि या म्हणतात मी सीईओ बनले असते, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ते पण एका I T कंपनीची. I T company की बाबांची I T company, हे एकदा जाहीर करावं यांनी, कारण यांचं सगळं आयतच आहे. यांच्या बाबांनी सुद्धा एकही संस्था स्वतः निर्माण केलेली नाहीये, सगळ्या दुसऱ्यांच्या ढापलेल्या ओरबाटलेल्या संस्था आहेत सगळ्या. रयत शिक्षण संस्था कोणाची? कर्मवीर भाऊराव पाटलांची. आज कोण आहेत सर्वे सर्व त्या रयत शिक्षण संस्थेचे? sharad pawar. अनेक साखर कारखाने, अनेक शिक्षण संस्था अशाच लाटलेल्या आहेत. म्हणून I T company नाही हो, I T कंपनीमध्ये हे बनले असते अधिकारी असंच म्हणावं लागेल. त्यातही ती कंपनी sharad pawar यांना आधी ढापावी लागली असती आणि मग या त्याच्या सीईओ बनल्या असत्या.
मित्रांनो, यांचा हा मानभावीपणा अजिबातच कमी होणार नाही. त्याचं कारण असं आहे, जेव्हा या सत्तेत असतात तेव्हा सगळं काही आलबेल असतं, मात्र जेव्हा या सत्तेत नसतात, यांच्या बाबांचा पक्ष जेव्हा सत्तेत नसतो तेव्हा यांना खड्डे विथ सेल्फी विथ खड्डे हा कार्यक्रम यांना राबवावा असा वाटत असतो. म्हणजे आता सध्या सत्तेत नाही येत ना, म्हणून त्या सातशे मीटरच्या रोडसाठी या उपोषणाला बसल्या. मात्र जेव्हा सत्तेत असतात तेव्हा ह्या गायब असतात. आपल्या बाबांना घेऊन कोरोना काळामध्ये मोकळा श्वास मिळावा म्हणून मरीन ड्राईव्हवर फेरफटका मारायला निघून जातात. किती ती काळजी. खरं तर तेव्हा अनेकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार होता. घरामधली लहान लहान लेकरं सुद्धा घरातच बसून होती हो, कोंडून टाकल्यासारखी. आणि या बाबांना मोकळा श्वास घेता यावा म्हणून मरीन ड्राईव्हवर फेरफटका मारायला निघून, सरकार यांचं होतं ना, कोण अडवणार होतं यांना? पण हा मीठ चोळण्याचा प्रकार आहे लोकांच्या जखमेवर, हे यांना अजिबातच लक्षात येत नाही. यांना स्वतःचं कौतुक मिरवायचं असतं प्रत्येक ठिकाणी. मिरवत बसा, आम्हाला काही देणं घेणं नाहीये. मात्र हा मानभावीपणा लोकांच्या नजरेतून सुटत नसतो, तो पकडला जात असतो. याचं सुद्धा यांना भान असणं अत्यंत गरजेचं आहे. याकडे सुद्धा यांनी थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. मात्र असं होणं अजिबातच शक्य नाहीये, कारण यांना आता पुन्हा एकदा त्या चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन या खाजगी एन जी ओ तर्फे परत एकदा संसद रत्न हा पुरस्कार विकत घ्यायचा असेल आणि म्हणूनच या सगळ्या अशा गोष्टी supriya sule करत असते. आमचा तरी असाच कयास आहे. याबाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघतोय. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहे, सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे शक्य आहे ते परिवारासाठी करा. सन्मान निधी परिवारासाठी पाठवा, तो तुमच्याचसाठी वापरला जाणार आहे, म्हणजेच परिवारातील सदस्यांसाठीच वापरला जाणार आहे. तेव्हा गुगल पे, फोनपे वरून आम्हाला सन्मान निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सुद्धा शेअर करा, म्हणजे आम्हाला तुम्हाला त्याची रीतसर पावती देता येईल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढवण्यासाठी मदत करा, परिवारासाठी मदत करा, सहकार्य करा. परिवाराच्या योजनांना बळकटी यावी यासाठी आम्ही तुमच्याकडे विनंती करत आहोत, सहकार्य असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करा. चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून तुम्हाला सदस्य नोंदणीसाठी वेगळं सन्मान निधी पाठवण्याची गरज नाही. तेव्हा महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.